ज्याच्या त्याच्या स्वभावाने, ज्याच्या त्याच्या विचाराने मनुष्य वागतो. तर जरा विचार करा, ती बाई आणि ती मुलगीला शिकवते, बाई ग नवऱ्याची सेवा ही नंतर, पण लग्नाच्या आधी मुली मुलींना साधू ऋषी मुनीच्या सहवासाला जावा, म्हणजे संस्कार प्राप्त होतात, त्यांच्या आशीर्वादाने पुढे संसार खूप मोठा आनंद. आता इथे इथं काय गुडघ्याला नवरा तळबाशीन काय
गुडघ्याला
काय सांग ना आता, तर काय म्हणतं निसतंय व्हायला माझं गाव आहे हे का तुझं गाव?
गाव तिकडे आमच्या वस्ती.
माझी गावात चालली होती बाबा, तुम्ही काय रे गाव हे कस काय तारीख घेतली कोणाही रानामध्ये? बरं आहे, चाला दहा पाच लोक आले, क्षमा मागतोच मी, बोललो पण तुम्ही तुमची भावना आहे ती फार विशेष महत्वाची गोष्ट आहे. दहा काय असली आणि हजार काय असली एकच आहे. काय
मुला मुलींनी आधी साधू संतांकडे सेवा करा.
हा, अर्जुनाला पुण्य कमी होतं तर बारा वर्ष अज्ञातवास दिला आणि मग सुभद्रा दिली पदरात. असं मुली मुलांना आधी साधू संतांची सेवा करावा, पुण्य करून ठेवावं, मग संसाराला जा. अशा रीतीने त्या मुलीला बाई शिकवती म्हातारी, बाई ग तू शाळेत जाय, शिकशील ते शिक, नको शिकू, पण साधूची सेवा पहिली कर.